नमस्कार, चॅनलवर स्वागत आहे. आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत नवरात्रविषयी. सगळीकडे घट बसवतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने बसवतात, तेच आपल्याला बघायचं आहे आज. तर तुम्ही काही नवीन विशेष म्हणजे नवीन काही असेल तुमच्याकडे मला कमेंट करून नक्की सांगा कशा पद्धतीने बनवता. नवरात्र घटस्थापना माहिती. घटस्थापना म्हणजे नवरात्राचा प्रारंभ करण्याची सर्वात महत्त्वाची व पवित्र प्रक्रिया. या दिवशी घरात किंवा मंदिरात कलश घट स्थापन करून नवरात्र उत्सवाची सुरुवात केली जाते. घटस्थापनेचे महत्त्व. कलश म्हणजे शक्ती, समृद्धी आणि मंगलाचे प्रतीक आहे. कलशात देवीचे स्वरूप मानले जाते. नवरात्रभर देवीचा वास कलशात असल्याचे मानले जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे घरात सुख, समृद्धी, शांती व मंगलकार्यता येते. घटस्थापना कशी करतात? आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तर <clears throat> काही स्टेप चुकू नये किंवा सुटू नये म्हणून मग असे व्हिडिओ पाहून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर काही ठिकाणी नारळाची वाटी घेऊन त्याच्यामध्ये तांदूळ भरून देवी बसवतात. आपली जी कुलदैवत देवी असते ती बसवतात आणि पूजा करतात. तर असे पण करू शकतो आपण. आणि मेन म्हणजे शुभ मुहूर्तात कलश स्थापन झालाच पाहिजे. जमिनीवर स्वच्छ रांगोळी काढून त्यावर कलश ठेवावा. कलशात पाणी, सुपारी, अक्षत, हळद, कुंकू, नाणे इत्यादी ठेवले जातात. वर नारळ, आंब्याची पाने ठेवतात किंवा नागिलचे पाणी ते पण चालतात. घट सजवला जातो आणि घटाभोवती माती पसरून सप्तधान्य ते त्यामध्ये पेरतात. आपल्याजवळ जे 7 धान्य असतील ते टाकू शकतो आपण, किंवा मग विकत पण मिळतात सप्तधान्य किंवा 9 धान्य. तर नवरात्रभर हळूहळू ती उगवते. मग घटस्थापना झाल्यावर देवीची अखंड ज्योत म्हणजे मोठा दिवा एकदाच लावतात आणि वात मोठी करावी, म्हणजे ती संपणार नाही, 9 दिवस चालेल. आणि अखंड ज्योत प्रज्वलित करतात. धार्मिक दृष्टिकोन. घटस्थापना देवीचे दुर्गेचे आमंत्रण. नवरात्रातील पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. घरात घट ठेवले असल्यास दररोज आरती, देवीचे स्तोत्र, सप्तशती, दुर्गा चालिसा किंवा मंत्रजप करावा. असे केल्याने एकदम आपलं मन पण शांत होते आणि घरात समृद्धी, सुख समृद्धी आणि पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते आपल्याला. घटस्थापना ही नवरात्रीची सुरुवात असून ती देवीच्या मंगलमय शक्तीचे आवाहन मानले जाते. कलश म्हणजे शक्तीचा, समृद्धीचा आणि श्रद्धेचा आधार आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा.